नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, तुमच्या कार्याला आमचा सलाम. नवीन शैक्षणिक धोरण आणि अंगणवाड्यांच्या सक्षमीकरणाबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडली जाणार? होय. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाड्यांना जिल्हा परिषद शाळांशी जोडले जात आहे. या धोरणानुसार पूर्व प्राथमिक शिक्षणात अंगणवाड्या आणि जिल्हा परिषद शाळांचं एकीकरण होणार आहे. यामागे मुलांच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे आणि सरकारी शाळांचा पट वाढवणे हा उद्देश आहे. सध्या जिल्हास्तरावर DIET, District Institute of Education and ट्रेनिंगद्वारे अनेक जिल्ह्यांमध्ये या संदर्भात कार्यशाळा घेतल्या जात आहेत. अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण सुरू झाले आहे का? होय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना विशेष प्रशिक्षण सुरू झाले आहे. हे प्रशिक्षण SCERT, State Council of Educational Research and ट्रेनिंगद्वारे दिले जात आहे, जी शिक्षणासंदर्भात संशोधन आणि प्रशिक्षण देते. प्रशिक्षणाचा कालावधी: 10वी पास सेविका 12 महिन्यांचे प्रशिक्षण, 12वी पास सेविका 6 महिन्यांचे प्रशिक्षण. मदतनीस ताई: सध्या सेविकाताईंना प्रशिक्षण मिळत आहे, मदतनीस ताईंना नंतर प्रशिक्षण मिळेल. प्रशिक्षण घेणं बंधनकारक? होय, हे प्रशिक्षण घेणं बंधनकारक आहे. प्रशिक्षणामध्ये नेमकं काय असणार? या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला मुलांचे संगोपन, वर्णाक्षर ओळख, अंकज्ञान, वाचन, लेखन, अंकगणित आणि रंगांचे व आकारांचे ज्ञान यांसारख्या गोष्टी शिकवल्या जातील. यात मुलांना मनोरंजनातून, खेळातून आणि गाण्यांमधून शिकवण्यावर भर दिला जाईल. सोप्या पद्धतीने इंग्रजी आणि गणित शिकवण्याचे मार्गदर्शनही यामध्ये असेल. हे शिक्षण कॉन्व्हेंट शाळेच्या बरोबरीचे असावे असा यामागील उद्देश आहे. प्रशिक्षणावरती पेपर होणार आहे का? होय. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम या नावाचा एक पेपर होईल. हा पेपर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने होऊ शकतो आणि तो पास करणं आवश्यक आहे. जर एखादी सेविकाताई पेपरमध्ये नापास झाली किंवा कमी गुण मिळाले, तर त्यांना पुन्हा पेपर देण्याची संधी मिळू शकते. पेपर पास नाही झाल्यास पगारावर परिणाम होईल का? सध्या तरी पेपर पास न झाल्यास पगारावर काय परिणाम होईल याबाबत स्पष्ट माहिती नाही. परंतु शासनाचा उद्देश शिक्षणाचा दर्जा सुधारणे असल्याने हे प्रशिक्षण गांभीर्याने घेणे महत्त्वाचे आहे. किती सेविकाताईंना प्रशिक्षण मिळणार? महाराष्ट्रामध्ये जवळपास 1.25 लाख अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत, ज्यात मिनी अंगणवाडी सेविकांचाही समावेश आहे. या सर्वांना हे प्रशिक्षण मिळणार आहे. फक्त सेविका आणि मदतनीस यांनाच नाही, तर नवीन शैक्षणिक धोरणानुसार पालकांनाही प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे प्रशिक्षण कोण घेणार आहे? हे प्रशिक्षण SCERTच्या माध्यमातून दिले जाणार आहे, ज्यामध्ये डाएटसारख्या संस्थांची मदत घेतली जाईल. हे प्रशिक्षण आत्तापर्यंतच्या प्रशिक्षणापेक्षा वेगळं आहे का? होय, हे प्रशिक्षण आतापर्यंतच्या प्रशिक्षणापेक्षा वेगळे आहे, कारण याचा उद्देश मुलांना कॉन्व्हेंटच्या बरोबरीचं शिक्षण देण्याचा आहे. यात इंग्रजी आणि गणित शिकवण्यावरही भर दिला जाईल, जेणेकरून विद्यार्थी बदलत्या काळानुसार स्पर्धेत टिकू शकतील.
NPची लिंक म्हणजे नेमकं काय? व्हिडिओमध्ये NPची लिंक असा कोणताही उल्लेख आलेला नाही, त्यामुळे याबाबत स्पष्ट माहिती देता येत नाही. या प्रशिक्षणानंतर तुमची जबाबदारी वाढणार की कमी होणार? या प्रशिक्षणानंतर तुमची जबाबदारी निश्चितच वाढणार आहे. तुम्हाला नवीन शैक्षणिक मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवायची आहेत, नवीन शैक्षणिक धोरण आत्मसात करायचे आहे आणि ते फक्त पालकांनाच नव्हे, तर त्यांच्या पालकांनाही समजावून सांगायचे आहे. एकाच अंगणवाडीत काम करणाऱ्या दोन सेविकांना अनेक लोकांचे काम करण्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. मुख्याध्यापकांच्या अंडरमध्ये काम करावं लागेल का? नाही. तुम्हाला मुख्याध्यापकांच्या अंडरमध्ये काम करण्याची आवश्यकता नाही. तुमची नियुक्ती एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून झालेली आहे आणि तुम्हीच तुमच्या अंगणवाडीच्या मुख्याध्यापक आहात. त्यामुळे तुम्हाला कुणालाही रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता राहणार नाही. यामुळे तुमचा पगार वाढेल का? होय. तुमची जबाबदारी वाढल्याने आणि शिक्षणाचा दर्जा सुधारल्याने पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. शासन अंगणवाड्या आणि जिल्हा परिषद शाळांचा पट वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे यशस्वी झाल्यास पगारात वाढ अपेक्षित आहे. या व्हिडिओमध्ये किमान 30,000 रुपये ते 33,000 रुपये अंगणवाडी सेविकांना आणि 18,000 रुपये ते 22,000 रुपये मदतनीस ताईंना पगार मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रशिक्षणाचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे का? होय. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हे सर्टिफिकेट मिळणार आहे. जादुई पिटारा म्हणजे नेमकं काय असतो आणि त्याचा वापर कसा करायचा? व्हिडिओमध्ये जादुई पिटारा या शब्दाचा उल्लेख नाही. जिओ टॅगिंग सर्व अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीसताईंना करावंच लागणार आहे का? होय. जेव्हा तुमची अंगणवाडी नवीन क्षेत्रात सुरू होईल, तेव्हा तुम्हाला जिओ टॅगिंगचे प्रशिक्षण दिले जाईल आणि जिओ टॅगिंग करून घेतले जाईल. जिओ टॅगिंग म्हणजे अंगणवाडी नेमकी कोणत्या ठिकाणी आहे हे शोधणे. बहिणींनो, हे नवीन शैक्षणिक धोरण अंगणवाड्यांच्या आणि मुलांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे बदल स्वीकारून आपण सर्व मिळून शिक्षणाचा दर्जा उंचवूया. तुमचे मत आणि प्रतिक्रिया नक्की कळवा. अंगणवाड्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांशी जोडण्याची प्रक्रिया महाराष्ट्रभर नवीन शैक्षणिक धोरणानुसार टप्प्याटप्प्याने सुरू आहे. हे काही ठराविक जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर पायलट प्रोजेक्ट सुरू झाले आहे, परंतु विशिष्ट जिल्ह्यांची यादी शासनाकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली नाही. व्हिडिओमध्ये लातूर जिल्ह्याचा उल्लेख आला आहे की सर्वप्रथम लातूर जिल्ह्यासाठी. यावरून असे दिसते की लातूर जिल्ह्यात या प्रक्रियेला सुरुवात झाली असावी. तसेच डाएटमार्फत अनेक जिल्ह्यांमध्ये कार्यशाळा सुरू झाल्याचेही नमूद केले आहे, जे या प्रक्रियेच्या अंमलबजावणीचा भाग आहे. त्यामुळे ही प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात टप्प्याटप्प्याने लागू केली जाईल आणि काही जिल्ह्यांमध्ये ती सुरुवातीला लागू केली गेली आहे. सेविका आणि मदतनीस ताईंना MCIT Microsoft Certified Information Technology course बंधनकारक असल्याचा कोणताही अधिकृत शासनादेश किंवा माहिती सध्या उपलब्ध नाही. मात्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 लागू झाल्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी विशिष्ट बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम, Certificate Course in Early Childhood Care and Education ECCE घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. या अभ्यासक्रमामध्ये खालील गोष्टींचा समावेश असतो: बाल विकास, चाइल्ड डेव्हलपमेंट, पोषण, न्यूट्रिशन, आरोग्य सेवा, हेल्थकेअर, शैक्षणिक पद्धती, एज्युकेशनल प्रॅक्टिसेस, मूलभूत संगणक कौशल्ये, बेसिक कम्प्युटर स्किल्स, यामध्ये word processing, spreadsheet, PowerPoint presentation, internet इत्यादींचा समावेश असू शकतो. त्यामुळे जरी MCIT- नावाचा विशिष्ट कोर्स बंधनकारक नसला तरी या नवीन बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये मूलभूत संगणक कौशल्यांचा समावेश आहे आणि तो घेणे बंधनकारक आहे. म्हणजेच तुम्हाला संगणकाचे प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक आहे. या संदर्भातली महत्त्वाची माहिती. 10वी उत्तीर्ण सेविकांसाठी 12 महिन्यांचा कोर्स, 12वी उत्तीर्ण सेविकांसाठी 6 महिन्यांचा कोर्स. प्रशिक्षण देणारी संस्था SCERT, State Council of Educational Research and ट्रेनिंगद्वारे हे प्रशिक्षण दिले जात आहे. उद्देश: मुलांच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे आणि त्यांना कॉन्व्हेंट शाळेच्या बरोबरीचे शिक्षण देणे. थोडक्यात, MCIT- हा विशिष्ट कोर्स नसला तरी तुमच्या नवीन बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमामध्ये संगणक कौशल्यांचा समावेश असणार आहे आणि ते आत्मसात करणे तुमच्यासाठी बंधनकारक असेल. होय, अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडल्यानंतर सेविकाताईंना परीक्षा द्यावी लागणार आहे. ही परीक्षा तुम्ही घेतलेल्या बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमावर, Certificate Course in Early Childhood Care and Education, ECCE आधारित असेल. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम, बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम नावाचे एक सर्टिफिकेट मिळेल. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला एक पेपर द्यावा लागेल. हा पेपर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने होऊ शकतो. हा पेपर पास करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही पेपरमध्ये नापास झालात किंवा कमी गुण मिळाले तर तुम्हाला पुन्हा पेपर देण्याची आवश्यकता पडू शकते. या परीक्षेचा उद्देश तुमच्या प्रशिक्षणाची गुणवत्ता तपासणे आणि तुम्ही नवीन शैक्षणिक धोरणानुसार मुलांना शिकवण्यासाठी किती सक्षम झाला आहात हे पाहणे आहे. त्यामुळे ही परीक्षा तुमच्या कार्यासाठी आणि भावी वाटचालीस महत्त्वाची ठरणार आहे. अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडल्यानंतर वेळेत बदल. अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेला जोडल्यास वेळेत बदल होण्याची शक्यता आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP 2020 अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळांचे एकत्रीकरण होत आहे. त्यामुळे कामकाजाची वेळ जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वेळेनुसार समायोजित केली जाऊ शकते. सध्याच्या परिस्थितीत सध्याची वेळ: अंगणवाड्यांच्या कामकाजाची वेळ साधारणतः सकाळी 9 ते दुपारी रात्रीचा 1 किंवा रात्रीचे 2 पर्यंत असते. संभाव्य बदल: जिल्हा परिषदेच्या शाळा साधारणतः सकाळी 10 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटे किंवा पहाटेचे 5 पर्यंत सुरू असतात. अंगणवाडी आता शाळेच्या प्रांगणात किंवा इमारतीत भरवल्यामुळे मुलांना शाळेच्या वेळेनुसार येण्याची आणि जाण्याची सवय लागावी म्हणून त्यांच्या वेळेत बदल केला जाऊ शकतो. बदलाची कारणे. एकीकरण. नवीन धोरणानुसार अंगणवाडी हे पूर्व प्राथमिक शिक्षणाचा भाग म्हणून जिल्हा परिषद शाळेच्याच संरचनेत समाविष्ट होत आहे.
त्यामुळे कामकाजाच्या वेळांमध्ये समानता आणणे अपेक्षित आहे. समन्वय: शाळेतील इतर उपक्रम, विद्यार्थ्यांची वाहतूक आणि पालकांची सोय लक्षात घेता दोन्ही घटकांच्या वेळेत समन्वय साधणे आवश्यक आहे. यावर अजून अधिकृत माहिती येणे बाकी आहे. शासनाकडून या संदर्भात लवकरच सविस्तर मार्गदर्शक सूचना, गाईडलाईन्स अपेक्षित आहेत. त्यामध्ये नेमकी वेळ आणि कामकाजाच्या पद्धतीबद्दल अधिक स्पष्टता येईल. तुमच्यासाठी हा बदल महत्त्वाचा ठरू शकतो, त्यामुळे यावर लक्ष ठेवणे गरजेचं आहे. सेविकाताईंना व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला क्लिक करू नका. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जास्त शेअर करा. अनेक क्षेत्राची माहिती या चॅनलवरती मिळत असते. धन्यवाद.